नमस्कार, मी सो डॉक्टर रेणुका बाबुराव कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital, Paithan, Wardha centre. आज आपल्याकडे विनायक अ, भोसले हे पेशंट आले होते. आपण त्यांना एक दहा दिवसाची संयुक्त उपचार पद्धती केली. त्यांना Sciatica चा असा भरपूर असा त्रास होता. आपण या दहा दिवसाच्या संयुक्त उपचारामध्ये त्यांना आज किती आराम आला, आज आपण त्यांच्या तोंडून थोडंसं माहिती जाणून घेऊया. काका, तुमचं नाव सांगा पूर्ण.
विनायक मोहनराव भोसले, लातूरचे आम्ही.
बरं. हां सर.
हं.
बरं, आपली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
एकदम मस्त ट्रीटमेंट वाटली आणि मला आराम पण भेटला थोडाफार.
हं.
आणि त्याच्यामधून बरंच काही मला ती सरांनी सांगितलं की बाबा एक असा आजार आहे, पण प्रत्येकाला आजार असतोच आणि त्या आजारातून जर बाहेर पडायचं म्हणलं तर थोडं त्याच्यावर डोकं न घालता कुठं तर मन रमवणं, व्यस्त होणं हे गरजेचं आहे. त्याच्याबद्दल सरांनी मला भरपूर वेळ दिला आणि समजावून सांगितलं.
इथला स्टाफ वगैरे कसा वाटला तुम्हाला?
स्टॉप एकदम मस्त आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे सुंदरपैकी. विशेष म्हणजे पाणी मिनरल मिनरलचं आहे आणि आम्हाला पाण्याशिवाय तर घोट उतरत नाही आम्हाला. पाणी मिनरलचं आहे, हवा प्रशस्त, जागा प्रशस्त आहे, स्वच्छता एकदम सुंदर आहे. आणि मला वाटत होतं बाहेर पडल्याच्या नंतर टॉयलेटचा डोक्यामध्ये विचार यायचा, हो आपल्या घरासारखी तिथं सुविधा नाही भेटली तर आपलं कसं व्हायचं. पण एकदम साऱ्याच गोष्टी सुंदर, एकदम छान, स्वच्छता एकदम टॉप.
सांगायचं. बाकी आपली ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला?
ट्रीटमेंट चांगली दिली. प्रत्येकाचे स्वभाव इथल्या कर्मचाऱ्याचे जे काही असतील स्टॉप त्यांचे कुठं घिसघिस नाही, काही नाही. नाहीतर आमच्या लातूर सिटीला ते ही मारणारे, पोटे मारणारे, हो हवा बाहेर इथं दो आता साफ केलं लगेच तुम्ही निघालो मधी, असं वसवस करतात. तशा प्रकारचा इथं कुठं त्रास नाही. फॅमिलीपासून ती जेंट्सपर्यंत सारे आपले मन मिळावू लोक आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे जाते वेळेस प्रत्येकालाच मन भरून येईल की बुवा अशी माणसं परत भेटणार नाही.
<laughs>
हां, अशा पद्धतीचा सारा स्टॉप आहे.
खरं आहे सर, ना डोळ्यातून पाणी येतंय.
मॅडम पण तशाच रात्री आमच्या जेवणाची वगैरे विचारपूस करतात. दिवसभर तुम्हाला काही कुठली कमतरता पडली तर आम्ही स्वतः तुम्हाला पुरवू. आणि खरोखरच त्यांनी आम्हाला तिळाची चटणी दिली.
नाही नाही, तसं काही नाही.
<laughs> एकदम मस्त वाटलं, घरच्यासारखं वाटलं.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद काका.